आपला. दुःख सुख होतच, पण सुख दुःखाला सोडून बुद्धी जेव्हा भगवंताला जाणण्यासाठी आणि भगवंत होण्यासाठी आणि भगवंताची साथ मिळण्यासाठी वेदाची सोबत घेती आणि शास्त्राचं मनोगत जाणती आणि भगवंताला प्राप्त होती, तर ओवी सोबत ती बुद्धी राहती, तेव्हा ती मुक्त होती. आता मी खूप खाली बोलते. आता हे परिवर्तन तुम्हाला कळत नाही, तुमच्याकडे वेद नाही, सांगणारी कुणी नाही, ज्ञान देणाऱ्याचं तळमळ नाही, यायचं सावडायचं जायचं. आजकाल धंदा हे झालाय, झालाय की नाही भाऊ सांगा मला तुम्ही. फोन मध्ये कीर्तन म्हणलं की काय भाव म्हणतात, विचारतात काय आकडा आहे. टाळकरी मी आता सत्संग करते, ब्रह्मसत्र करते, एका वर्षात माझे नऊ ते दहा ब्रह्मसत्र झालेत. तर मला हरिपाठ ना तालावर छोटे छोटे वारकरी मृदंग त्याच्यामध्ये बेधुंद व्हायला आवडतं. आम्हाला का मृदंग येत नाही, बरोबर आहे का? आणि मग तो मृदंग, स्वर, टाळ, वारकरी, त्याच्यामध्ये हरिपाठ, हे आमचा स्वर्ग आहे. आम्हाला खालीच वरचा स्वर्ग नाही आम्हाला, हा स्वर्ग मानतो आम्ही. की वारकरी त्याच्या हातात टाळ, खाली मृदंग, समोर वीणा आणि त्याची झंकारामध्ये हरिनाम. कारण हा पिंड त्या भगवंताच्या संतांच्या चरणावर आपण अर्पण केलेला आहे. तर काय आवडावं, काय आवडू नये, काय कळावं, काय कळू नये, काय मिळावं आणि काय मिळ आवडू नये, काय मिळावं? धन दौलत प्रार्थना मिळतेच. तुमच्यात किती पोरं आहेत, तुम्हाला किती शेत आहे, तुम्हाला किती पोरी, हे ठरवून ठेवले विधिरीती सटवाईनं. जेव्हा तुम्ही पाचवी सातवी करता ते लिहून जातील, जाते की नाही? मग तेनं देणार ते देणारच, पण ब्रह्मज्ञान कोण देणार? जीवाला मुक्त कोण करणार? साधू, संत, ग्रंथ, भगवंत हे आपल्या कामाचे आणि तुम्हाला तारतात. ते तुम्हाला मन मागतात, संत ते तुम्हाला पैसा मागते, मागते की नाही? बापाकडे ढिगार राहून त्यानं पोराला देऊन नये, ते बापा तोंड तरी बघते का पोरगा? त्याला म्हणा ना तुझ्या पायावर वाटा, मग माझा वाटा घे. ते म्हणतो तुझा आधी वाटा मग माझं कमाई, बरोबर आहे ना? पण साधू तसं म्हणत नाही, तुझी कमाई मला दे, तुझी प्रॉपर्टी मला दे. म्हणते साधू नाही, तू माझ्याकडे ये, श्रवण भक्ती घे, तुझं मन स्वच्छ कर, तुझं अंतःकरण निर्लेप कर, तुझा आतला जो भाव आहे जडाला धरलेलं ते बंद कर, गीतेचं श्रवण कर आणि ओवीचं ध्यान कर. ओवी काय बोलतीस त्यातून ऐक. ओवीने काय सांगितलं? तद्धाम परमम मम, तद्धाम म्या त्या धामाला जाणार आहे. कोणता धाम? आत्मस्वरूपापाशी बुद्धीला वेदाच्या साह्यानं, श्रवणाच्या भक्तीनं, गीतेच्या बोधानं आणि श्लोकाच्या शक्तीनं मला तो धाम म्हणजे परमात्मा गाठायचा आहे. हे बुद्धीचं वरम आहे.
बुद्धीला हे पाहिजे की परमात्मा मला तिथं थांबायचंय आणि मग व्यवहार करायचा आहे. व्यवहार तर थांबतच नाही, पापणी हल्ल्याशिवाय राहत नाही, शब्द कान ऐकतोच आहे ना. सुख दुःख हृदय भोगताच, सुख होते दुःख होते, धर्म अंतःकरणाचे आपले नाही. तिथं सुख आणि दुःख उत्पन्न होतं ते अंतःकरण. आत असलेलं इंद्रिय त्याचं नाव करण, आणि बाहेर असलेले इंद्रिय हात पाय. माती कळतं का काही? आयुष्य संपलं पण काही कळलं. अंतःकरण अंतःकरण, माझ्या अंतःकरणाला बाई म्हणते काय वाटलं असं? तुझं अंतःकरण तुझ्या बापाचे सत्वगुणाचं आहे, व्यवहार गुणाचा आहे. आणि काय वाटायचं? गुणाचं वाटणं गुणाला सोडून दे आणि गुणातीत हो. माझ्या मनाला ती बोलली काय वाटलं? अजून मनापाशीच का दगड तू? आणि त्या बोलल्या तू वागली घाण. म्हणून संत बोलतात तू छान वागली तर मुक्त करतात. हा बेटा, ती बोलली म्हणून मला त्यांचा राग आला. मग येऊ नको ना, ऐकू नको ना आमचा, बाहेर हो, संसार कर मर. संत तुम्हाला शिकवतात, ब्रह्मज्ञान हृदयात भरतात, तुम्हाला तारतात. तुमची नौका डगमग डगमग आहे तर त्या नौकेला काटाला लावतात. त्यांच्या चुका काढता तुम्ही. संतासोबत परमात्मा पांडुरंग आहे, तो जगाला जाग करतो, वेदाचं ज्ञान देतो, स्वतःच स्वतःच भान येतं, देवान हरपत त्याला साधू नाव येतं. देवान हरपावं. विचारा उतरवायला कुठल्या आठवण आहे का कुणाचा? बेधुंद जगते मी. त्या पांडुरंगासोबत असला ते चिंता त्याला. पांडुरंग आमच्या सोबत आहे, श्रवण भक्ती करायला, मुखातून वेद काढायला, ज्ञानेश्वरी हृदयात धाडायला आणि जीवाचं कल्याण करायला केवढा पांडुरंग साथी झाला. कळते का हे? दोन तास मथुरा काल सरो मथुराबाईकडे होते. हम्म नंतर माता रेखाकडे यायचं आणि सरोजाकडे थांबून जायचं असं ठरलं होतं. त्या प्रतिबंध काय असतात पांडुरंगाला माहित आहे. खरं श्रवण हे पुण्यानं भाग्यानं मिळतं, मिळते की नाही? आता घाबरतात त्यांचं ते सासरे का कोणच तुमचे आणि मिठे जाताना त्यांना डोक्यात ठेवले, जे होईल ते तू कर, तुझ्या इच्छा नाही व्हायला. जन्म आणि मृत्यू ही विधिलिखित आहे, आपल्या हातात आहे का? आपण जन्माला येणार, आमचं आता असं आयुष्य संपणार, भगवंता तू मला ने, किती नेणार? तुमचा नोकर आहे का भगवंत? देवा आता ने की रे, लवकर ये की रे, तुझा नोकर आहे का?
त्याला ये म्हणूनच लागत नाही, त्याची दासी हो जनाबाई सारखी. मग त्याला ये म्हणत ते येतोच, तुझ्यापासून जात नाही. त्याचं नाव ज्ञान. पांडुरंग साधकाच्या हृदयामध्ये राहतो आणि भक्ताला प्रेम देतो आणि संसारिकाला प्रारब्धाचा वाटा वाटतो. त्याचं नाव पांडुरंग असत. आमच्या पाठातले झोपले सगळे माकडं, काय सांगा, कुणी बोलना कुणी लिहिना. माझी प्रेरणा गेली गावाला, सगळा पाठ का बिनकामी झाला, कुणीच लिहिना. अशा कोठ्या पकडावा दन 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 दन. वाणीतला जो आता व्यासपीठावर बसले की त्या रीती काम करतात ते, आम्ही नसतो तिथं. कारण ज्ञानासोबत ज्ञानाची तपश्चर्या झाली की ज्ञानाच्या सोबत ते असतातच. जेव्हा देह चालतो, बोलतो, श्वास असतोच का नसतो? आपण चालताना श्वास बंद असता चालता येतं का? आम्ही चालायलो, बोलायलो, खायलो, श्वास बंद करून जमतंय? श्वास असतानाच चालणे, तसं पांडुरंग सोबत असतानाच वेदाचं बोलणे. तो बोलतो काय मुद्राबाईकडे चार चार तास फक्त हृदयाला ग्रंथ आणि वाणी चालू, फक्त वेद, दुसरी भाषाच नव्हती. होती का भाषा दुसरी?
पुराणच होतं. पवित्र बघितलीस.
चार तास पुरुष फक्त पुरण कंटिन्यू चार तास, चार मिनिटं ऐकलं सांगता येत नाही बायांना. आम्ही असं तुम्ही असो, आणि आतलं थांबत नाही. कारण हे व्यासपीठाचे देण आहे, प्रॉपर्टी, हे धन आहे आमचं. कोणचं धन? वेदाचं ज्ञान, ओवीचं ज्ञान, श्लोकाचं ज्ञान. आपण हरि बोलू नका ना. जेव्हा हरिपाठ घेतो आपण, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करे. गणना म्हणजे त्याची मोजमाप. एवढं पुण्य होतं की त्याला मोजताना आकडा संपतो, त्याचं नाव हरिमुखे म्हणा. एवढं ज्ञान येतं, हरी तुझ्या हरी तुझ्यामध्ये थांबतो, त्या देहाची किंमतच करता येत नाही. कळतं का काहीतरी? हरी म्हणणं भक्ती आहे, हरी कळणं मुक्ती आहे, आणि हरी हृदयात प्रगटणं अद्वैताची स्थिती आहे. हा बेटा, तुम्हाला ना शिक्षण ना काही, तुम्हाला सरोजा माते दगडा, पण वेदांत कळते. पुण्य असतं बेटा तुमचं, निष्काम पुण्य असतं. काय कळतात वाऱ्यासारखं बघायला मी या पांडुरंगा, वाऱ्यासारखं चालते बाय घरात ती वारच. ओके,
तुमच्या टायमाला जा.
तुमची गाडी जाऊन मग.
ऐका, जेव्हा आपण हरीला आवाज देतो त्याचं नाव हरिपाठ. नीट ऐका, मला हे सांगायचं होतं. आता मी खेड्यात फिरणार आहे, कारण तुमचं प्रेम मला पाहिजे आणि तुम्हाला हरी हरिपाठ सांगायची इच्छा आणि भगवंताची लीला आहे. हे कार्य भगवंत करून घेतो. मी घरी अभ्यास करू करू बोलतोय, जास्ती जास्ती बाराला एकला विचारा मोठ्या झोप येते का मला दिवसा रात्री
रात्री बी दोन तीन असं
दिवसा विचारा. अशी मुंडके नाही बायासारखं असं बोल गळालं नाही, मेलेला मुडदा मी कधीच नसते. काय बाय असं मुंडके झोप आली तुत्र खाली. जबरदस्त शक्ती असावी व्यक्तीची. आणि हे जे मेंढ्याचा मेंदू आहे त्याला कसं ठेवा प्रसन्न. दुःख करा, चिंता करा, तोंडाला आमोशा ठेवा आणि नाही जमत. त्यांना आयुष्य दिले, त्यांना बुद्धी दिली, वाणी दिली, नाम, बुद्धी दिली, ज्ञान, धन दिला, दान. कळालं का? हा, सगळं दिलं ना तो, मग तू तू धन दिलंस, समाधान राहते. पण त्याच्यातून दान करून लोकांना जीव घालते, कुणाच्या अंगावर वस्त्र घालते, कुणाच्या औषधाला पैसा देते, कुणाच्या लग्नात सहभागी होते, कुणाचं मन समाधान करते, कुणाच्या फळानं हृदय पवित्र करते. अशी इच्छा असावी. घेते की एवढे नारड्या, मग तुला खरडा शेवटी मरताना. काय दुसरं करावं काहीतरी लिमिट मध्ये करावं, कमवावं. पोट्ट डोक्यापाशी आला की शांत बसावं, देवाच्या मागं लागावं. सून आली किचन मधून बाहेर निघावं. जावई आला हाव बंद करावी. लेकीचं कन्यादान केलं, जेवढं भेटत तेवढं द्यावं, हरी हरी म्हणा. कुणाचा भाग संताला, साधूला, देवाला, दानाला, चंद्रभागेला, वारकऱ्याला. अक्कल तरी का? एकाचीच भरती भरती. अरे खोट आहे. झेपल तसं रीतिरिवाज. नंतर वारकरी हे माझ्या संतांना शिकवलंय. वारकरी जाताना मी ढसा ढसा रडायची माझ्या घरातून. सप्ताह व्हायचा गुरुजींचा, सात दिवस त्यांच्या पशी राहायची मी, तोंड बघत नव्हतं घराचं. काय कडलेकरा कुठं नवरा माहित नाही मला, भावरा नवरा. माझी वारकरी आले, माझा सप्ताह, माझी गुरुची पुण्यतिथी आहे. संध्याकाळी बारा स्वयंपाक करायचा, दिवसभर यांना करायचा. मला बोलायचं नाही कोणी, मला कोणी बोलत नव्हतं. लय पुण्य करून आले मी. कोण जेवला, कुठं बसला, कुठं गेला, कुठं आला माहित नाही आपल्याला. सात दिवस माझ्या गुरुनाथाला म्हणून व्यासपीठ आले मला बसायला. हा, फुकट नाही रस्त्यावर पडलेले व्यासपीठ मला दिलं. आणि चिकुंद्र्यात आले आणि पुन्हा इकडे आले. नळदुर्ग फिळदुर्ग आम्हाला नाव माहित नाही, नाही माहित. इथं सोलापूर आहे, बहीण आहे माझी. आणि कुठं आले इथं गेले का तिथं?
<laughs> ओढ कशी आहे परमार्थाची, संसार थांबवायचा आहे का? भगवंताला मन द्यायचं. साधू संत हे आमच्या होत नाही असं करणं, मांडणं, ठेवणं, आम्हाला वेळ नसतं ग म्हणतात.
तिथं काय आपली पिटी येते म्हणून ते पाहण्यासाठी येते.
हा, कोण करतो धडपड एवढी? टाइम न ग, नुसतं आम्हाला जमत नाही ग, नाते येतात ग, बस आरडत गाणं म्हणत. तिथं साधक तिथं मी, तिथं श्रवण तिथं मी, तिथं मुक्ती तिथं मी. हा नाही जायचं तिथं, पण इथं करून तिथं जायचं. आधी नाही,
खूप सुंदर बाई, खूप सुंदर.
आधी नाही, नंतर. आधी परमार्थ, आधी पांडुरंग, आधी श्रवण, आधी वेद आणि मग नात. असंच बनलं सगळं. कारण साधक आणि साधना आणि साध्य त्याला म्हणतात श्रवण. साधना कोणती? ते ऐकायची. काय ऐकायचं? हरी कसा आहे, हरी कुठे आहे, आणि हरी काय असतो? हरी म्हणजे काय? अज्ञानाचं हरण, पापाचं मरण आणि जन्म मरणातून तारण. तो हरी त्याला येता येत नाही म्हणून ह्या ओवीतून येतो आणि तुम्हाला बोलतो. व्यासपीठावर थांबतो आणि जीवाला आशीर्वाद देतो, त्या घरातल्या कुळ उद्धारतो आणि त्या मनाचं पाप पुण्य धुतो, त्याचा भेदाचा नाश करतो. तो हरी या व्यासपीठावर येतो आणि तुम्हाला शिकवतो. काही मी अभ्यास करत नाही.
साष्टांग आहे.
हा, कारण मी घरी ना माझी ज्ञानेश्वरी असती तर सगळं काम आवरलं, सगळं शांत झालं की लिखाण असतं माझं. ज्ञानेश्वरी का सोपं नाही. एक ओम, ओम म्हणजे ब्रह्म आहे. अ उ म ओम, ह्याच्यात स्वर कोणता येतो? अ, उ आणि म. तिघाचा संगम म्हणजे ब्रह्म. तिन्ही देवाची उत्पत्ती म्हणजे ब्रह्म, जगताची उत्पत्ती म्हणजे ब्रह्म, जगताचा आत व्यापक म्हणजे ब्रह्म, जगताला आधी सुरुवात म्हणजे ब्रह्म, जगताचा विलय ज्यात होतो ते ब्रह्म, त्याचं नाव ओंकार, त्याला नमस्कार. म्हणून ओम नमो जी आद्या, नमो म्हणजे नमस्कार. माती कळतं का वा? तेवढ्या तप होतं. श्रवणामध्ये गीता हृदयात थांबते तर ते बुद्धी ब्रह्मरूपाला पावते. मग कशाला नातन, कशाला ज्ञान म्हणजे राम आहे. लोक कोणी मोठे ज्ञानोबा अवतीर्ण झाले आपल्या पृथ्वीवर, कारण वैकुंठवासी ते. आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणाशी. बोलले जे ऋषी साच भावे करताया, झाडो संताचे मार्ग आणि राणे भरले जग. या आपण आठ रानात आहेत, रस्ताच नाही भगवंताकडे जायचा. इतक्या बघू सुंदर भेटतो संताचे मार्ग आडराणी रानात गेली लोक, त्यांना रस्ताच नाही भगवंताकडे जायला, चुकली. रस्ता चुकले म्हणजे आडरान. त्यांना कळच ना कुणीकडे जावं, भगवंत कुठे, मी कुठे, माझं अंतर आहे, मी भगवंताला प्रेम केलं नाही, मी संसाराला प्रेम केलं, मी लेकरात अडकलो, जायचा क्षण आला. आता त्या क्षणामध्ये पांडुरंग वाणीला बोलता येत नाही आणि पांडुरंग तुम्हाला धावत येत नाही. जे ज्ञानी भक्त असतात ते त्याला भगवंत त्या जाताना निर्वाणीच्या स्वतः येतो, तो सोडत नाही त्याला. तो म्हणत नाही सोडत नाही ह्याला जिंदगीत मला, मी कसं सोडतोय सोडतो याला, ह्याला जायचंय, त्याला आणायचंय, पांडुरंग धावत येतो. अशी भक्ती करावी की माझा भक्त त्रासात आहे, मला धावून जायचंय, त्याच्यात बोधाचा पिंजरा द्यायचा आहे आणि त्याला माझ्याकडे घ्यायचे आणि ह्याला सोडून सोडायला लावायचे. भगवंत धावून येतो, अशा भक्ताच्या सोबत राहतो आणि शेवटच्या क्षणाला त्या सोबत घेऊन जातो, त्याला पांडुरंग नाव येतं. कुठे कळतं? कळतं का? माऊली का आले? माऊली म्हणजे कोण? साक्षात पांडुरंगा, दुसरं कुणी नाही. माऊली म्हणजे कोण? माऊली विठोबाचा प्राण सखा ज्ञानोबा माझा, ब्रह्मसाम्राज्य दीपिका वर्णी एले गीतेची टीका, विठोबाचा प्राण सखा ज्ञानोबा माझा. रंगाले आळंदीत चल म्हणते, का देवा का म्हणून रडायला? डोळ्याला धारा पदपदा देवाचा, माझा ज्ञाना समाधी घ्यायला आहे. रुक्मिणी चल, का देवा का म्हणून रडता? तुमचे एवढे भक्त बघितले पण असं रडले बघितले नाही. अगं हे वेगळं आहे, हा भक्तच वेगळा आहे, हा योगी आहे, हा ज्ञान योगी. योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा. हा योगी पवित्र आहे, महान आहे. आणि त्याला आता तो देह ठेवायला आहे, मला हातात त्याला देऊन समाधीवर बसवायचे. चल आळंदीला, अलंकापुरी चल. का देवा तुझ्या हाताने पुरणपोळी करून घा ज्ञानाला जीव घालायचे. मुक्ताबाई तिथं माझी शक्ती दे, तिला ती रडणार ना तिला थांबवायचे. नामदेव आहेत, गडबडा लावणार, नामदेव रडायत, ज्ञानात चाललेत म्हणून. निवृत्तीनाथ घरी वरले, नामदेव असं गडबड लोळले. आणि तो सोहळा मला बघायचा आहे. विमानाची दाटी पुष्पांचा वर्षाव स्वर्गाहुनी देव करीता ते. समाधी घेताना विमानाने वैकुंठातून पुष्प फुलं करून वर्षाव झाला. विमानाची दाटी पुष्पांचा वर्षाव स्वर्गाहुनी देव करीता ती. देवानं फुलं वाहिले वरून, इथं जोड मारतात खालून इथं.
संसारातले त्यांना प्रेम जी जगाची जनके ती ती वंदिली मी मुळके देवो देवी. अमृतमध्ये दुसऱ्या प्रकरणाची पहिली ओवी हा सुंदर आहे. ऐसी निरुपाधिके, ह्याच्यावर आपण बोलू. तुमचा तो विषय संपला आणि दोन घंटे झाले, टाइम संपला, लोकांना किती बसून घ्यायचं म्हणून थांबले मी. एक मिनिट विषय काढतो तो. प्रकरणात पहिल्या ओवीत ज्ञानोबाराय काय परिभाषा बोलले वेदांताची, आणि ती जर भाषा कळाली बुद्धीला तर बुद्धीचा उद्धार होतो आणि बुद्धी मुक्त होती. नाम आपल्या स्वरूपात. लक्ष द्या, याचं फल काय तर बुद्धी देहात राहत नाही, थांबत नाही आणि जगाचा संबंध तिला होत नाही, ती नीट भगवंतात जाती. तिला डायरेक्ट कनेक्शन कुणाचं मिळतं? भगवंताचं. का? कारण बोध हा वेदाचा आहे, ज्ञान हे स्वरूपाचं आहे आणि भेटी पांडुरंगाची आहे, म्हणून बुद्धी पांडुरंगात बस जाते, पांडुरंग होती. या अद्वैताची स्थिती. सरोजा, मी दहा लाख द्या, दहा पन्नास लाख द्या, ही भाषा कळत नाही. वृष्टी पाव बोधाची आहे आणि सृष्टी मिथ्या मिथ्यत्वाची आहे. जगत सृष्टी. म्हणून ज्या माऊलीचा बोध ज्या हृदयामध्ये सांडला गेला, संसार सांडणं वेगळं हृदयात, पण वेदाचा बोध साधूच्या माध्यमातून लहरीच्या द्वारे जेव्हा आत जातो त्याला वेद म्हणतात. वेदा वेद म्हणजे बुद्धीला त्या परमेश्वरापाशी जाण्या जाण्याची शक्ती. आणि बोध वेदाच्या लहरी म्हणजे बोध आहे. तो बोध म्हणजे गीतेतला सांगितलं अमृताचा सार आहे. ते अमृत ज्ञानामृत आहे. आणि ते अमृत बुद्धीमध्ये जेव्हा साधूच्या द्वारे सांडल्या जात अंतःकरणामध्ये, तर मृत्यू पुन्हा तुम्हाला शिवत नाही, मृत्यू तुम्हाला येत नाही, कारण तुम्ही अमर होतात ते ज्ञानामृत.
कोणी वैष्णवाला वैष्णवाच्या म्हणला.
हा ए निरुपाधिके I C E म्हणजे दोन, ई ए दोन आहेत ना. निरुपाधिके, निरुपाधिक ते ब्रह्मानी माया, जिये जगाची जनके तिमी वंदिले मुळिके देव देवी. काय भगवंताची वाणी माऊलींची, कळतं का काय अमृतानुभव तरी विठेवर ऐकत असेल हे. आणि साधकाची माडी झोपायला आली. सुखाचा आहे हा बोध, जन्म मृत्यू थांबवण्याचा आहे.
म्हणून ही गंगा गुरुजींची तुमच्या गावापर्यंत आली. तीर्थ रामानं तिथे चरण लागून त्या गंगेला आतून बोलवलं, त्याचं नाव रामतीर्थ. किती मन सुंदर मूर्त्या. इथं शिवाचा परिवार आहे. कुठं जगात पण नाही, भारतात मंदिर तसं नाही. ती इकडून कार्तिकेय, पलीकडून गणपती आणि महादेव मध्ये महादेव आणि खाली कमळाचे सहस्त्र पाकळ्या, त्याच्यामध्ये पिंड. इकडं राम, इकडं हनुमान, इकडं महादेव, इकडं नंदी. काय तिचा तिथं राम थांबले होते आणि पार्वतीला ईर्ष्या आली. ती म्हणली तुम्ही रामाला गुरु केलं. शंकर म्हणले हो तुमचा गुरु येडाय म्हणले. म्हणले कसं कसं सखे ही इथं घड्याचं शक्तीपीठ घड्याचं आहे का? शंकर पार्वती बोलत बसले. पार्वती म्हणले शंकराला तुमचे गुरु गुरु राम आहेत ना? हो म्हणले. बघा म्हणले कसं रडायला, हे सीते हे सीते, वेलाला धरायला, झाडाला धरायला, झुडपाला धरायला, कशाचा असला गुरु म्हणली रडका. आणि त्याची परीक्षा घेणारे घेऊ नको ग. शंकर म्हणले ते लहान आहे, परब्रह्म राम आहे, ते तुम्हाला म्हणले, मला नाही म्हणले. ते तुमचा राम रडायला असला गुरु असतो का? परीक्षा घेते म्हणली, मग मी रामाला मानते म्हणली. जाऊ नको म्हणले सखी शक्ती, जाऊ नको तू. नाही म्हणले देवा, गुप्त झाली आली इकडं कुठं त्या रामतीर्थापाशी, तुळजा भवानीपाशी आली. आली तर मग भगवंत असं ह्या इथून तुझ्या किती अर्ध्या घंटाच आहे की इथून आली ती. रामदास जात जात चलत तिथं आले आणि तिनं रूप बदललं. कुणी? त्या पार्वतीनं.
पार्वती.
राम सुद्धा असे बसलेले, राम असे बसले होते आणि समोर आले. तिला कळालं की माझ्या गुरुची बाय पत्नी आहे, आईच असती ना. म्हणले गुरु आई माते तू का आली, तू का आली, तू का आई, तू का इकडे आली, मी आले असतो ना. बघा जागृत देवस्थान म्हणून थांबते. आला मी गेलतो ते ज्ञानपीठ. ऐका, शिवपीठ हे जुनाट, ज्ञानाबाई तेथे मुकुट. शिवपीठ हे जुनाट, ज्ञानाबाई तेथे मुकुट. ज्ञानाबाईचे चरणी शरण एका जनार्दन. ते फोन बंद कर, बाहेर जा. सुखाची लहरी सर्व सुखाची लहरी, ज्ञाना बाई अलंकापुरी, ज्ञाना बाई अलंकापुरी.
शिव पीठ हे जुनाट ज्ञाना बाई तेथे मुकुट. हे शिवपीठ आणि शक्तीपीठ म्हणून विषय निघाला हा. हे जुनाट आहे, परब्रह्म आहे, आदी आहे, परब्रह्म परमात्मा आहे, नंतर जग आहे, नंतर जीव आहे, नंतर व्यवहार आहे, नंतर कर्म आहे, नंतर पाप आहे, नंतर स्वर्ग आहे, नंतर मोक्ष आहे. वेदाला पाळायचं, संताच्या ज्ञानाला गिळायचं आणि मोक्ष पदावर थांबायचं, देहभावातून निघायचं, त्या ठिकाणी आत्मरूप बनायचं. मग कोण जगत आणि कोणता पुत्र, कोणता पिता आणि कोणची माता, सर्वत्र मी आता.
कोटी कोटी दंडवत.
आणि त्याचं फळ तुम्हाला ज्ञान द्यायचं असतं, म्हणून पांडुरंग सोय लावतो. मला काय जगाची जनके ती मुळे मंदिरे मुळे के देव तुम्ही ज्ञानोबाराय म्हणतात, मी वंदन कुणाला केलं? निरुपाधिके परब्रह्माला आणि त्याच्यासोबत असलेल्या मायेला. ते रूप नाही, त्याला रूप नाही, त्याला आकार नाही, तिथं गुण नाही, त्याच्यापासून जगत बी नाही आणि जीव बी नाही. हे सुंदर आहे. टाइम काय झाला बघा,
पावणे अकरा.
पंधरा मिनिटात बोलू. अकरा दोन सगळ्याचे स्वयंपाक राहिले, जेवण नाही राहिले, आम्ही काही केलं नाही, जाऊन खाणे का फिर नंतर आपण पंधरा मिनिटं चिंतन करू रेखा, नंतर तुम्ही आवरा.